मी रात्री तू जापडून इकडं जवळ जवळ येत असताना अचानक कोणी दोन टू व्हीलर आले एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होते आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले फुगे उगे मारून मग आम्ही फास्ट निघालो पुढं निघता येत असताना मग अंडे फेकून मारले अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसलं मग माझी परत गाडी स्लो झाली नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारलं असं केलं तुमचं जर संशय कुणावर आहे नेमका काय संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं मध्ये एक विषय होता तुमच्या गावात त्याच्या संदर्भ काय तुम्हाला त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिलं तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं की असं वाटतं एस पी का आरोपी नाही कोणी पण कारवाई वगैरे केली त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आले तुम्हाला का पोलिस संरक्षण पाहिजे काय आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार कसं फिरणार आणि जनतेची कामं कशी करणार ऍक्च्युली लाईटचं काम बघायला गेलं तुम्ही गावात दिवसभर लाईट नव्हती आमच्या गावात शेळ्या चुरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलो लाईटीचं काम बघून येताना हे माझ्या रांबला